राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज बैलपोळा. आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा, कर्जमाफी 100% होणार मोठी घोषणा. namo shetkari, ladaki bahin, pik vima, आजचा हवामान अंदाज, आजचा बाजारभाव, नवीन योजना अशा अनेक 50 बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. शेतमाल 25%, खते 70% वधारली, 3 वर्षात वाढले दर, उत्पादनात घट, शेतकरी चिंतेत. सर्व्हर डाऊन, ॲप चालेना. ई पीक पाहणीत अडथळे, खातेदार 4,95,000, नोंदणी अवघी 16,000. ना अंत्योदय ना प्राधान्य, मधातच अडकले शिधापत्रिकाधारक, 4 महिन्यांपासून धान्य बंद, लाभार्थ्यांची ओरड. नुकसानीच्या पंचनाम्याला गती, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. नुकसानीच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांची गुडघाभर पाण्यातून वाट, 35% पंचनामे पूर्ण. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. राज्य शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, आमदार मनोज कायंदे यांची माहिती. सणासुदीत हाती पैसा येणार, वाढीव डीए मिळणार, वाढीव भत्त्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. कर्जमाफी होणार का याबद्दल मोठी अपडेट. राज्यात काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी होत आहे. यावर आता DCM Ajit पवारांनी वेळ आल्यावर कर्जमाफी करू असे म्हटले आहे. तर सरसकट कर्जमाफी होणार नाही, सरसकट केली तर धनदांडग्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. त्यामुळे एक एक घर आणि शेतकरी तपासून ज्याला खरोखर गरज आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी एक समिती तयार केली असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले. घरात नवीन पाहुणा येणार, मातृवंदना 5,000 देणार, दुसरे अपत्य मुलगी झाल्यास मिळणार 6,000 रुपयांचा लाभ. शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश दिले. देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. ऑनलाईन गेम्सवर बंदीचे विधेयक लोकसभेत मंजूर. पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक बुधवारी लोकसभेत मंजूर करण्यात आले. 1502 विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात स्वाधार जमा. जालना जिल्ह्यात 2360 अर्जापैकी 513 अपात्र, तर 1601 विद्यार्थी पात्र. कोणत्या बहिणींना ऑगस्टचे 1,500 रुपये मिळणार नाही. ज्या महिला 21 ते 65 वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळतो. ladaki bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख असायला हवे. लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात. ladaki bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. ladaki bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत. या निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला 1,500 रुपये मिळणार नाहीत. लाडकी बहीणचा निधी लाटणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई. लाभ घेतलेल्या पुरुषांच्या खात्यांचीही चौकशी होणार. 50 लाख महिलांचे खाते आधारशी.
लिंक पेरण्या होऊन 70 दिवस झाले तरी ई पीक पाहणी होईना, सर्व्हर डाऊन झाले. अद्यापही 90% शेतकरी वंचित. 3 ऑगस्टपासून पीक पेरण्याच्या नोंदणीस झाली सुरुवात. गंभीर गुन्ह्यात अटक झाल्यास पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना पदावरून हटवण्याच्या विधेयकांवरून लोकसभेत जोरदार खडाजंगी. तीनही वादग्रस्त विधेयके संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठविली. 3 विधेयकांवरून तुफान गोंधळ, विरोधकांनी प्रती फाडून फेकल्या. काळजी घ्या, या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. सध्या राज्यात पावसाने थैमान घातले आहे. आजही ऑगस्ट हवामान विभागाकडून राज्यातील काही भागांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. आज पुणे घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट असून इथे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वेळ पैसा वाचणार, उत्पन्न वाढण्यासाठीही होणार मदत. राज्य शासनाची योजना, जास्त अर्ज आल्यास काढण्यात येणार सोडत. आता जीवन विम्यासह आरोग्य विमा होणार स्वस्त, सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत. सणासुदीत हाती पैसा खुळखुळणार, 25,000 कर्मचाऱ्यांना वाढीव डीए वेतनात वाढ, 8 महिन्यांची थकबाकीही मिळणार. अतिवृष्टीनं नुकसान, पीक पंचनामे सुरू, आता मदतीची आहे प्रतीक्षा. 14 ते 19 ऑगस्ट दरम्यान बीड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सरकारी खासगी सर्वच कर्मचाऱ्यांना ESI. शासनाच्या नवीन नियमानुसार अनेकांना मिळणार योजनेचा लाभ. नुकसानीची व्याप्ती वाढली, 71,000 एकरांवरील पिके बाधित. पंचनाम्याचे काम गतीने सुरू. 33%पेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे आणि सर्व नुकसानग्रस्तांना मिळणार मदत. सणासुदीत हाती पैसा, 40,000 कर्मचाऱ्यांना वाढीव डीए. शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वरून 55% केला आहे. मनरेगाच्या लाभार्थ्याची रक्कम स्वतःच्या खात्यामध्ये वळवली. महिला अधिकाऱ्याचा प्रताप, अधिकाऱ्यांना सीईओंनी पाठवले सक्तीच्या रजेवर. महागाईचा नारळ, 3 महिन्यांत दुप्पट झाले भाव. गणेशोत्सवात खोबऱ्याचे मोदक, लाडू, मिठाईलाही बसणार फटका. नारळ 35 रुपयांवर, खोबर 300 रुपयांवर. पेरणी 92%, पण किडीने बेजार वातावरणाचा फटका. ऊस उत्पादक हुमणी, सोयाबीन, भुईमूग उत्पादक केसाळ अळीने हैराण. 500 रुपये देऊन कल्याण नकोय, हवी रुपयात नोंदणी. कल्याणकारी मंडळ. साताऱ्यात 6,000 चालक. राज्यात अखेर धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मोटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापन झाले आहे. गणेशोत्सवासाठी सजावट महाग. थर्माकोल बंदी असूनही बाजारात डिजिटल आणि 3D मखरांना यंदा दिसतेय पसंती. सजावटीचे साहित्य 15 ते 20% महाग.
पालकमंत्र्यांद्वारा नुकसानाची पाहणी, आता मदतीकडे शेतकऱ्यांच्या 1.48 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज, नुकसानाची तपशीलवार नोंद घेण्याचे निर्देश. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. ऑगस्ट सरत आला तरी ऊस उत्पादकांना 54 कोटी मिळेनात. साखर सहसंचालकांची आकडेवारी. पैसे न देता दिल्याचे दाखविलेले आकडे किती? सोनं 1,17,500 रुपयांवर जाणार. सोन्याच्या दराने लाखांचा टप्पा गाठलाय, त्यामुळे चिंता वाढली आहे. अशातच दिवाळीत सोनं आणखी महाग होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. व्हेंचुरा सिक्युरिटीजच्या अंदाजानुसार 2025च्या दुसऱ्या सहामाहीतही सोन्याचे दर जास्त राहू शकतात. ब्रोकरेजचा अंदाज आहे की या वर्षाच्या अखेरीस कॉमेक्स सोन्याचा भाव प्रति औंस $3,600 पर्यंत पोहोचू शकतो. भारतात सोनं 1,17,500 रुपये प्रति तोळं होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांचा रोष शांत करण्यासाठी जून 2023 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या पीक नुकसानीसाठी सरकारने वाढीव दराने मदत दिली होती. पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी पुन्हा जुन्या पद्धतीनेच मदत देण्याचा निर्णय घेतला. त्याबाबतचा GR 30 मे 2025 रोजी काढण्यात आला आहे. या GRनुसार खरीप 2025मध्ये पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना पुन्हा जुन्या पद्धतीनेच म्हणजेच कमी दराने मदत मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत कमी दराने मदत देण्याचा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवस अगोदर पगार. गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी त्यांचे ऑगस्टचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. राज्य सरकारनं शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद, मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकां, कुटुंब निवृत्त वेतनधारक यांनाही हा निर्णय लागू राहणार आहे. घरकुल योजनेत मोठा बदल. जागा खरेदीसाठी अनुदानात दुपटीने वाढ. यापूर्वी योजनेअंतर्गत मिळायचे 50,000चे अनुदान. तालुकास्तरीय समिती करणार कागदपत्रांची शहानिशा. नवीन पाहुणा येणार. प्रधानमंत्री मातृवंदना योजना 5,000 देणार गर्भवती महिलांना लाभ. माहिती देण्याची जबाबदारी आशा वर्करऐवजी अंगणवाडी सेविकेकडे. अंगणवाडी केंद्रात नोंदणी करा. परतूरमध्ये 100% लसीकरण पूर्ण. लंपी आणि चर्मरोगाचा प्रादुर्भाव 0. परतूर तालुक्यात 26,935 पैकी 23,500 जनावरांना लस. शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन.
शासनाने केली आर्थिक तरतूद, 5 लाख रुपयांपर्यंतचे घ्या कर्ज, आता जामीनदार एकच लागणार. व्यवसाय उद्योगासाठी संधी, नवीन लाभार्थ्यांना कर्ज मिळणे होणार सोपे. नियम व अटी पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. नंदुरबार जिल्ह्यातील 1000 बाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, 1 कोटी 38 लाख रुपयांच्या भरपाईचा प्रस्ताव. जिल्ह्यातील बागायती पिकांचे सर्वाधिक नुकसान. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार याची सविस्तर माहिती बघूयात. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची राज्यातील लाखो शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरते. त्यामुळेच या हप्त्याबाबत अचूक माहिती मिळवण्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कृषी विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार namo shetkari योजनेचा 7वा हप्ता PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 9 ते 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सध्या सोशल मीडियावर या योजनेबाबत काही अफवा पसरत आहेत की ही योजना बंद होणार आहे. मात्र विश्वासार्ह सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अफवांमध्ये कोणतेही तथ्य नाही. योजनेचा 7वा हप्ता निश्चितपणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. मदतीच्या रकमेत कोणताही बदल नाही. निवडणुकीच्या काळात या योजनेतील मदत रक्कम वार्षिक 15,000 करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र सद्यस्थितीत ही रक्कम वाढवली गेलेली नाही. योजना पूर्ववतच असून शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 मिळतील. यामध्ये 6,000 केंद्र सरकारकडून आणि 6,000 राज्य सरकारकडून दिले जातात. तथापि योजनेतील काही निधी कृषी समृद्धी योजना अंतर्गत वळवण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश कृषी पायाभूत सुविधांमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवणे आहे. त्यामुळेच यंदा मदतीच्या रकमेत वाढ झाली नाही. 7वा हप्ता कधी मिळणार? योजनेच्या 7व्या हप्त्याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. पण मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा 2000 रुपयाचा हप्ता बैलपोळा सणाच्या आसपास म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरीही अंतिम आणि खात्रीशीर तारीख फक्त अधिकृत घोषणेनंतरच स्पष्ट होईल. या 7व्या हप्त्याचा लाभ राज्यातील सुमारे 96 लाख पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये जवळपास 4 लाख शेतकरी असे आहेत ज्यांना मागील थकीत हप्त्यांचाही लाभ मिळेल. एकूणच या हप्त्यासाठी 19,000 कोटींच्या निधीची आवश्यकता असून त्यासाठी राज्य सरकार तयारी करत आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना.
शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. योजनेबाबत अधिकृत माहिती ही केवळ कृषी विभाग किंवा सरकारच्या अधिकृत संकेतस्थळांवरूनच घेणे योग्य ठरेल. पुढील हप्त्यासाठी पात्रता तपासण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या eKYC आणि बँक तपशील अद्ययावत ठेवावेत. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. योजनेबाबत कोणतीही शंका असल्यास अधिकृत स्रोतांचा वापर करून खात्री करणे शहाणपणाचे ठरेल.
शेतकऱ्यांना घर बसल्या मिळणार पीक कर्ज मंजुरी. यासाठी आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे. कर्ज पाहिजे असेल तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना तातडीने सरसकट मदत देण्याची मागणी. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, आमदार मनोज कायंदेंची पालकमंत्र्यांकडे मागणी. सिंदखेड राजा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करा. व्यावसायिक परवाना कराला व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध, आंदोलनाचा इशारा. सुविधांचा अभाव असतानाही कराचा बोजा. आरोग्य कर्मचारी बेमुदत संपावर, शासकीय सेवेत सामावून घेण्यासह कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्याची मागणी. तुमच्या नावावर 2 मतदान कार्ड ठेवाल तर तुरुंगामध्ये जाल. चूक दुरुस्तीसाठी फॉर्म नंबर 7 मतदार यादी बनवण्याची कार्यवाही सुरू, तर ही चूक दुरुस्त करून घेणे आवश्यक आहे. अतिवृष्टीने नुकसान पिकांचे पंचनामे करून तातडीने मदत देण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई दिली जाणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. ही घोषणा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक मानली जात असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच सरकारनं त्वरित आर्थिक मदतीची घोषणा करावी अशी मागणी केली जात होती. यावरच पुण्यात बोलताना त्यांनी मदतीची घोषणा केली आहे. यावेळी फडणवीस म्हणाले, पावसामुळे 14 लाख एकर जमीनवरील पीक नष्ट झाले आहे, पण 4 दिवसात मदत दिली जात नाही. मदत सर्व शेतकऱ्यांना दिले जाईल, पंचनामे करून त्यांना मदत केली जाईल, असे मुख्यमंत्री म्हणालेत. ऑनलाईन गेमिंगला लागणार चाप, विधेयकाला केंद्राची मंजुरी. गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास बँकांना मनाई, गेम्सच्या जाहिरातींवरही बंदी येणार. गणेशोत्सवाच्या तयारीला वेगाने झाली सुरुवात. मंडपाच्या भाड्यामध्ये यंदा 15% वाढ. रिक्षा चालकांना नोंदणी करा आणि सन्मान निधी मिळवा. सोबत आरोग्य विमाही कल्याणकारी मंडळाची योजना 500 रुपये भरून सहभागाचे आवाहन. सभासदांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत 10,000 रुपये सन्मान निधी दिला जाणार आहे. सणासुदीत हाती पैसा खुळखुळणार. 64,000 कर्मचाऱ्यांना वाढीव डीए दिलासादायक. ऑगस्ट महिन्याचा पगार जरा जास्तच जमा होणार. गणेशोत्सवापूर्वीच कर्मचाऱ्यांना ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातील हालचाली सुरू झाल्या आहेत. महागाई भत्त्यात वाढ झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात वाढीची घोषणा करण्यात आली होती. आता गणेशोत्सवापूर्वीच ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे. सणासुदीत महागाईचा नारळ, सर्वसामान्यांच्या बजेटचे खोबरे. खोबरे झाले 340 रुपये किलो. एक नारळ मिळते 35 रुपयांना मिळणार. मंत्रालयात काम काढलं, पास नवे ॲपवर प्रवेश हवा असल्यास आता डीजी प्रवेश ॲपवर करावी लागणार नोंदणी.
कृषी योजनात लकी ड्रॉ बंद, पहिला येणार त्याला फायदा होणार. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.